नमस्कार.
नमस्कार.
karyon technology आपण आपल्या शेतात वापरली, काय बदल झाला?
ही पानाची साईज रुंदी झाली आणि क्वालिटी आली.
क्वालिटी चांगली आलेली.
हा, पुन्हा जमीन भुसभुशीत झाली.
जमीन दाखवाल का?
हा, दाखवून. फुटवे बघा. हे बघा फुटवे.
नवीन फुटव्याची संख्या प्रचंड निघालेली.
हा, बघा ही.
बरोबर.
हा, आणि पांढरी मुळी भरपूर वाढली. ही बघा, हे बघा, पांढऱ्या मुळे ढवळ्या फटक बघा जारवा.
अरे बापरे, जबरदस्त अशी पांढरी मुळे तयार झालेली.
हे बघा. हे इकडं खाली आले जारवा बघा.
आणि जी फुटव्याला जाडी म्हणतो आपण, ही कशी वाढली?
हा, जाडी आली. जाडी बी आली फुटव्याला. आपण काही केमिकल नाही वापरता karyon technology वापरल्यामुळे आपले फुटवे चांगले निघले आणि जाडी बी चांगली आली, साईज बी म्हणजे पानाची रोग प्रतिकार शक्ती वाढली पिकाची.
हां, म्हणजे आता आपण पाहतोय की आजारांचं प्रमाण प्रचंड वाढत चाललंय, परंतु जर आपल्या प्लॉटमध्ये पाहिलं तर जवळपास नगण्य आहे.
हा. हो.
म्हणजे कुठल्याही प्रकारचा आजार जाणवत नाही.
नाही नाही,
याच्या मागं मुख्य कारण म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढली पिकाची, बरोबर ना?
रोगप्रतिकार शक्ती चांगली वाढली. हो.
आता आपण टेक्नॉलॉजी देऊन तसं किती दिवस झाले?
10 दिवस झाले.
म्हणजे 10-12 दिवसामध्येच हा नवीन जो फुटवा म्हणतोय आपण, हा भरपूर सगळा मिळाला आहे आपल्याला, बरोबर ना?
हा. हो, असं एकदम चालू आहे फुटवा.
नवीन फुटवा चांगला मिळायला सुरुवात झालेली आहे या ठिकाणी.
हे बघा ना, इकडे इकडे हे बघा, हे बघा कसं हे हिरवगार आपले एकदम. हे बघा जारवा बघा, मुळी इतक्या मुळे ह्या बघा ढवळ्या फटक दुधावानी.
तुम्ही म्हणजे जे टेक्नॉलॉजीमुळे मोठे बदल झालेत, पानं चांगली झालेत, फुटवा जाड वाढलाय, त्याबद्दल समाधानी आहेत का?
हा हा. हो.
तुम्ही इतर आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सांगाल?
हा, माझी कृषी सेवा आहे. मी जे तर भरपूर प्लॉटवर समजा मार्गदर्शन करतो, त्यांना सांगतो ऑर्गॅनिक आपली टेक्नॉलॉजी, karyon technology वापरा, म्हणजे जैविक जास्त वापर करा. जमिनीचा पोत सुधारला तर पीक एकदम तंदुरुस्त राहतं.
म्हणजे माती चांगली तर पीक चांगलं, बरोबर?
चांगलं. हां. हो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.